मीना कालव्याच्या पोटचाऱ्यांची दुर्दशा अतिशय वाईट झालेली आहे. अनेक ठिकाणी तर या पोटचाऱ्या गायब झाल्या आहेत. काही ठिकाणी या पोटचाऱ्यांमध्ये मोठमोठी झाडं उगवलेली आहेत, तर काही ठिकाणी या संपूर्ण चा चाऱ्या गाडून त्या ठिकाणी लोकांनी जमीन तयार केलेली आहे. जलसंपदा विभागाचं याकडे लक्ष आहे की नाही असाच प्रश्न निर्माण होतोय. पाणी वाटपासंदर्भामध्ये पाणी वाटप सोसायट्या स्थापन केलेल्या आहेत, परंतु ह्या सोसायट्यांची नेमकी जबाबदारी काय? ह्या पोटचाऱ्या जर गायब होत असतील किंवा सपाट करून त्या ठिकाणी जर जमीन तयार केली जात असेल तर यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी कोणाची? जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची काही जबाबदारी आहे की नाही हा प्रश्न या निमित्ताने पुढे येतोय. अनेक ठिकाणी ह्या पोटचाऱ्यांमध्ये मोठमोठी झाडं उगवलेली आहेत. ही झाडं काढण्याची जबाबदारी पाणी पुरवठा सोसायट्यांची आहे असं अधिकारी सांगतायत. जबाबदारी कोणाची हा भाग वेगळा, परंतु ह्या चाऱ्या पोटचाऱ्या स्वच्छ आणि मोकळा श्वास कधी घेतील हाच प्रश्न पुढे येतोय. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
आपण जिथे उभे आहोत ही पोटचारी आहे.
हां.
यात मोठमोठी बाबळीची झाडं झालेली आहेत. ही झाडं तोडायची जबाबदारी पाणी वाटप सोसायटीची की पाटबंधारे विभागाची?
हो, झालं ना. ते पाटबंधारे विभागाची परवानगी लागते, तसं झाड तोडता येत नाही. ते
पण तुमची हे असेल ना पाणी वाटप संस्था?
संस्था आहे, संस्था कार्यरत आहे, पण ते काय एवढं लक्ष देत नाही.
कोण आहे अध्यक्ष?
अध्यक्ष आता तो भास्कर निंबाळकर होता, आता नवीन कोण झाले.
अच्छा, मग इकडे पाणी येतं का नाही कधी पोटचारीला?
पाणी येतं ना, चांगलं पाणी येतं.
आता हे किती मोठ मोठमोठी झाडं झालीत.
झाडं तोडली पाहिजे सगळी. मी मागच विषय घेतला होता, त्यांना म्हणलं तुम्ही झाडं तोडा, ते म्हणले शासनाची परवानगी लागते पाटबंधारे विभागाची.
नाही, पण मग पाटबंधारे विभागाला जर कळवलं नाही आता लोक चारीमध्ये घाणगुण टाकतात, चारी गाडून जाते.
हा ना, शेजारी पाजारी सगळे लोक घाण टाकतात. बघा ना, आता सगळे कोण घाण टाकतात, चारीचं सगळं वाटलं झाले, नियंत्रण नाही. पाटबंधारे खात्याचं कुणी नियंत्रण नाही, रस्त्याकडे कुणी पाहत नाही. झाडं मोठाले झाल्यात, त्याच्यात रात्रीची भीती वाटते. झाडा झुडपामुळं वा वाघ बिबटे लपून बसतात या चारीत, त्याच्यामुळं लक्षच नाही कुणाच चारीत. साऱ्या सगळ्या साफ झाल्या पाहिजे.
जलसंपदा विभागाने लक्ष दिलं पाहिजे.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
आता आपण जिथे उभे आहोत हा मागचा कुठला भाग आहे,
हा चा उत्तरेचा सारीचा.
कुठला मळा?
हा हे नानवाडीचे. हं.
मग आता हे पोटचारी जी आहे काय तिची अवस्था आहे?
हं. हं, तिची इथे सगळं बा झुडपं झाडपं गबळं आतमध्ये सगळी खराब आहे.
इकडे पाणी कधी येतं का?
पाणी आता सध्या बंदच केले त्यांनी.
किती वर्षापासून?
आता ह्याच वर्षी बंद केले त्यांनी. चारीच तिथं माती टाकून घेतली.
चारी बंद केली का?
हा, बंद केली.
कशामुळे?
काय म्हणले पट्ट्या फाडत नाही म्हणून.
अच्छा, पट्ट्या भरत नाही म्हणून.
म्हणून बंद केली फार.
इकडं पाणीच येऊ द्यायचं नाही.
पाणी येऊन द्यायचं नाही. याच टायमाला केलं ते, या शेवटच्या उन्हाळ्याच्या याला केलं.
मग तुम्ही कधी साहेबांना भेटलेत का कधी?
नाही, सध्या तेव्हा काही गरज नव्हती. आता लोक या टायम ही वर्षी भेटतील ना आता. हं?
पाण्याची गरज आहे.
पाण्याची गरज आहे.
ही चारी होऊन किती वर्ष झाले?
चारीचं पाप कॅनल होऊन जवळजवळ ते पंधरा वीस वर्ष झाली, वीस एक वर्ष.
डिपार्टमेंटचं लक्ष नाही.
लक्ष नाही, चारीची कामं नाही तशी, उपकरणं नाही.
आता शरददादा सोनवणे आमदार झालेत, काय त्यांच्याकडनं मागणी?
त्यांच्या काय ना, त्यांचे कामाचेच आहेत आणि त्यांनी हेच आपले चाऱ्या बिऱ्या पाण्या बिण्याचं नियोजन करणे, शेतकऱ्यांकडे लक्ष देणे, हं? रस्ते बिस्ते व्यवस्थित करणे.
आता ही बाजूला पाण्याची टाकी आहे, हिचा काय उपयोग होतो का?
नाही, अजून चालूच नाही ती.
कशामुळं नाही?
ती अजून काय पाणी टाकतेच नाही, ग्रामपंचायतीने चालूच नाही केली अजून ना. पाणी तिच्यात सोडले पण ती अजून तिचा वापर सुरू नाही केला.
त्याच्यामध्ये पाणी येतं का?
पाणी येते तसं विहीर टाकतात पण तिचा अजून वापर नाही सुरू केला त्यांनी.
का बरं का नाही?
काय अजून गरजच नाही असं काय त्यांचं आता काय आहे ते आपण विचार
हे टाकी काय वादातच नाही ना, वादामधली नाही ना?
नाही, वादामध्ये नाही, वाद मिटलाय त्यांचा. त्यांनी त्याचे कामही केले, पाणी आणून सोडले, परत पाईपलाईनला जोडले आणि पण पाणी अजून काय सोडती नाही ती,
अशी अजून वापरात आली नाही.
वापरत नाही आली. त्याच्यामध्ये जुनं पाणी ते सुद्धा खराब आहे आज तिच्यात ना.
आता ही चारी क- किती नंबरची चारी आहे?
एक नंबर.
एक नंबर चारी.
हा, मीना कालवा एक नंबर.
कुठ?